रामकृष्ण हरी. एक मस्त चंपाषष्ठीनिमित्त खंडेरायाचं एक मस्त गाणं म्हणते मी. देव मल्हारी वेडा झाला ग बाई, बानोनी नारीन पितवा केला बाई. देव मल्हारी वेडा झाला ग बाई, बानो नारीन पितवा केला ग बाई. काल रात्री स्वप्नी आली, काल रात्री स्वप्नी आली, सॉरी देवाची जाणी झाली, सॉरी देवाची जाणी झाली. बानू बानू हाक मारली, मिठी खांबाला घातली. बानू बानू हाक मारली, मिठी खांबाला घातली. या देवा पुढे जीव हारला बाई ग, या देवा पुढे जीव हारला बाई ग. बानू नारीन पितवा केला ग, बानू नारीन पितवा केला ग. चंदनपुराची वाट धरली, वाट धरली. बानू घरी चाकरी केली, नऊ लाख मेंढर चारी.